सीमा विश्वास मळेकर यांना त्यांनी BA इतिहास हा विषय घेऊन केलेला आहे. त्यांच्या कविता, लेख आणि त्याचप्रमाणे त्यांना ललित लेखनाची आवड आहे. राष्ट्रकूटमधून त्यांच्या कविता प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि यूट्यूबवर त्यांचं सीमा विश्वास पोएम नावाने स्वरचित कवितांचं त्या सादरीकरण करतात. खरोखर खरं खूप छान सादरीकरण ताईंचं असतं आणि ते इतकं भावतं समोरच्यांना की अगदी मंत्रमुग्ध होऊन त्यांच्या कविता सर्वजण आपण ऐकत असतो. तर आज देखील आपण पुस्तकांच्या विषयी आधारित कविता त्यांची आपण ऐकूया.
धन्यवाद ताई. नमस्कार, मी सीमा विश्वास. पुस्तकाचं शीर्षक आहे पुस्तक खरा मित्र. शाळेत पहिलं पाऊल टाकलं आणि तुझ्याशी ओळख झाली. बघता बघता तुझ्याशी चांगलीच गट्टी जमली. तुझं रंगीबेरंगी नक्षीदार सुबक दिसणं आणि पहिल्याच भेटीत आवडून गेली तुझी सुगंधित पानं. तुझ्या पांढऱ्या कागदावरची काळीभोर अक्षरे दिवसांगणिक शिकवत गेली नवे नवे अध्याय न्यारे. तुझ्याचमुळे तर कळला घडून गेलेला इतिहास सारा. तुझ्यामुळे उमगला विज्ञानाचा अचंबित पसारा. तू झालास खरा मित्र, तू निवांत क्षणाचा सोबती. तू झालास खरा मित्र, तू निवांत क्षणाचा सोबती. तुझ्यामुळे जमले संग्रही अगणित शब्द मोती. त्याच शब्दांना गुंफून फुलली आज कित्येक काव्य फुले. तुझे ऋण मानण्यापरती तूच दिलेले शब्द अपुरे. तू अखंड ज्ञानाचा स्रोत, तू निखळ आनंदाचा झरा. तू अखंड ज्ञानाचा स्रोत, तू निखळ आनंदाचा झरा. तू रहस्य अद्भुत गोष्टींचे, तू वेळेचा उपयोग खरा. तू खजिना अथांग साहित्याचा, तू खजिना अथांग साहित्याचा, अगाध तुझी श्रीमंती. तुला जवळ करता उजळे भल्या भल्यांची मती. तू तोडगा अचूक समस्यांचा, तू उकल साऱ्या प्रश्नांची. तू तोडगा अचूक समस्यांचा, तू उकल साऱ्या प्रश्नांची. तुझा हात धरून ठेवता होई पूर्ती ध्येयाची. तू गुरु, तू माऊली, तू जीवनाचा आदर्श खरा. तू गुरु, तू माऊली, तू जीवनाचा आदर्श खरा. तुझ्या सानिध्यात निवळे मनावरचा ताण सारा. तुझ्या सानिध्यात निवळे मनावरचा ताण सारा. धन्यवाद, धन्यवाद.